नमस्कार नमस्कार ना एकदा तुमचा व्हिडिओ मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आता वातावरण पहा मस्तपैकी आहे. आता सकाळचे सात वाजलेले आहे. तर म्हणजे आता आता आम्हाला स्वयंपाकाला लागायचं होतं, तर आता आम्ही मस्तपैकी काहीतरी नवीन पदार्थ करणार आहे.
आणि तुम्ही समजा सगळ्या प्रकारच्या चटण्या खाल्लेल्या असाल, मिरचीचा ठेचा किंवा शेंगदाणे चटणी, म्हणजे अशा अलग अलग प्रकारच्या चटण्या तुम्ही खाल्लेल्या असाल, पण आज आपल्याला अशा एक वेगळीच प्रकारची चटणी बनवायची आहे. तर आम्हाला आज बनवायची आहे जवसाची चटणी. तर जवसाची चटणीचा व्हिडिओ एकदम मस्त आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला आता आपण लागू जवसाची चटणी करायला. तर बघा आपल्याला आज मस्तपैकी जवसाची चटणी करायची आहे आणि मी एवढा जवस घेतलेला आहे. बघा किती मस्त असं एकदम जवस कसं एकदम तेलकट तेलकट राहतो भारी. आणि आम्ही जेव्हा हरभरा ते टाकलं होतं ना तेव्हा त्याच्यामध्ये टाकलेला होता, पेरलेला होता, तर आम्हाला भरपूर असा जवस झालेला होता. खूप दिवसात चटणी करायची होती पण व्यवस्थित त्याच्यात नीटनेटकं केलेला नव्हता. मग आम्ही काल निसून हे करून निसून टिसून काढा माती बिती सगळी व्यवस्थित हे केली आणि मग आता आज म्हणलं आज आपल्याला जवसाची चटणी करायची. मग तर आपण म्हणजे एवढा जर जवस जर आपण टाकला ना तर आपल्याला दोन तीन पायले सहज जवस होतो, आणि कारण त्याला झडती पण भरपूर राहते आणि गावरान आहे एकदम, हायब्रिड नाही काही नाही काही नाही, मस्त एकदम भारी आहे आणि एकदम भारी असं चटणी लागत त्याची. आणि एकदम तेलकट असल्यामुळे आपल्याला त्याला म्हणजे जवस एकदम पहिल्यापासून तेलकट राहतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, कारण तोच अगोदर तेलकट असल्यामुळे त्याला आपोआप थोडासा तेलकटपणा सुट सुटत राहतो. तर आता आपण जवस आहे ना एकदम मस्त भाजून घेणार आहे एकदा तव्यावर. तर चूल पेटवलेली कवितानी, आपल्याला तवा ठेवायचा आहे आता आणि आपण मस्त आता जवस भाजून घेऊ,
तर आता आपल्याला जवस चटणीसाठी मिरच्या खुडून घ्यायच्या त्या. तर हे पहा मी मिरच्या खुडून घेऊ राहिले. आणि आपल्याला लसूण पण किती मोठं टाकायचं आहे, म्हणजे लसूण मिरच्या असल्याला टेस्ट एकदम लागते. आणि जवस असं काही म्हणजे असं काही वस्तू आहे की जवस जर म्हणजे डोळ्यात जर काही गेला ना आपल्या घाण काही, जवस तेलकट राहतं, जवसाचं जरा एक बी जरी टाकलं ना डोळ्यामध्ये तरी म्हणजे डोळ्यातली घाण निघून जाते. म्हणजे डोळ्या तेलकट राहतं ना, हा तर चिटकून येतं त्याला.
कारण ते तेलकट राहतं ना, चिटकून येतं त्याला.
म्हणजे डोळ्यात जर कोणाचं काही गेलं असलं तर एखादं जवसाच बी टाकायचं, म्हणजे डोळ्यातली घाण लगेच निघून येते, कारण की तेलकटपणा राहतो ना त्याला.
खायसाठी बी उपयुक्त आहे ना, आयुर्वेदिक औषध म्हणून बी एकदम भारी आहे.
आयुर्वेदिक म्हणून बी भारी आहे.
तर आता आपल्याला लाल मिरच्या वापरायच्या आहे, त्याला हिरव्या मिरच्या नाही वापरायच्या, लाल मिरच्याचीच आपल्याला चटणी करून घ्यायची. हलावं लागणार
चला तर आता आपण तवा ठेवला, तवा बी तापलेला आहे आणि आता आपल्याला जवस भाजून घ्यायचे. आणि जवस भाजताना आहे ना म्हणजे हलवीत राहावं लागतं, म्हणजे जळायला नाही पाहिजे.
तवा जास्त तापलेला आहे, थोडं फास्ट हलवून लगेच तडतड बाजूला ते.
तर हे जवस भाजायच्या टायमाला आहे ना म्हणजे थोडे असे तडतड उडायला लागले का लगेच काढून घ्यायचे, म्हणजे मग ते भाजले राहते. आणि थोडेसे लाल वाणावर आले का मग मस्तपैकी भाजले भाजते. तर जवस आपले मस्तपैकी भाजलेले बी आहे आणि आता आपल्याला एका प्लेट मध्ये काढून घ्यायचे. आता नाही आता आपल्याला मस्तपैकी म्हणजे मिरची बी भाजून घ्यायची आहे.
लसूण नाही भाज, लसूण नाही भाज,
आणि आता आपण एवढा लसूण घेतला होता आणि एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे, आता मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर हे पहा तव्यावर मिरच्या बी टाकलेल्या आहे आणि मिरच्या बी आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायच्या आहे.
लसूण भाजायचे.
तर आता हे बा ह्या अशा म्हणजे अशा आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आणि आता आपण मिरच्या बी भाजलेल्या आहे आपल्या चांगल्या, आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मसाल्याच्या ताटामध्ये.
आणि आपल्याला हे सगळं आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय मिक्सरमध्ये, कारण पाट्यावर आहे ना <clears throat> एवढं वाटलं जात नाही आणि एकदम बारीक झाली पाहिजे ही मिरची, त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात एकदम मस्तपैकी काढून घ्यायचे आता हे सगळं. तर मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सगळं याच्यात एकदम बारीक करून घ्यायचंय. तर मी आता जवस टाकते याच्यामध्ये भांड्यामध्ये. आणि मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण मिरची जवस भरपूर आहे ना, त्याच्यामुळे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आणि मी हे सगळं याच्यात टाकून घेते आणि मीठ पण टाकून घ्यायचं आपल्याला. आणि एकदम बारीक अशी आपल्याला मिरची काढून घ्यायची मिक्सरमध्ये. तर आता मी एकदम बारीक अशी मिरची काढून आणलेली आहे मिक्सरमधून. तर हे बघा एकदम अशी बारीक झालेली आहे आपली मिरची, एकदम बारीक करायची. आणि आपल्याला आहे ना ती थोडीशी आता आहे ना तव्यावर भाजून घ्यायची नॉर्मल. तर तवा पण ठेवलेला आहे. काय करायचं शंभू, आणि थोडीशी नॉर्मल अशी भाजून घ्यायची, गरम करून घ्यायची. गरम केली थोडीशी भाजली का मग आणखीन चव देते ती.
तर आता आपल्याला म्हणजे आपण मिरची काढून आणली ती एकदम मिक्सर मधून एकदम बारीक. तर आता ही मस्तपैकी भाजलेली डबल तव्यावरती. आणि आता आपल्याला ही एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे.
शंभू.
तर बघा एकदम मस्त आपली अशी जवसा चटणी तयार आहे. हे बघा किती भारी दिसू राहिली. आणि लाल मिरची त्याच्यामुळे तिची चव म्हणजे चव बी एकदम बदलती आणि दिसायला बी कलर पण एकदम बदलते, एकदम लाल लाल अशी मस्त वाटू राहिली आणि खायला बी एकदम चवदार राहते. तर तुम्ही बी करून बघा अशी जवसा चटणीचा चटणी खायला बी एकदम भारी लागते. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि आमचे पवन आलेले काल, पवनला सुट्ट्या पण लागलेल्या आहे कालच, आणि ते आले आता त्यांच्या मामाच्या घरी.
पवनला लई चटणी खायची होती आमची.
आणि पवनला तर लय आवडती जवसा चटणी, तर ते म्हणे मामी जवसा चटणी करा म्हणून. तर आता काय उन्हाळा भर पवन मस्त मजा आहे की नाही आता? हा दोन तीन महिने सुट्ट्या आहे तर
हा म्हणा ना पवन बोलत
शंभर काय राहिलं.
चला तर आता आमची मस्तपैकी जवसाची चटणी पण झालेली आहे आणि तुम्ही पण करून पहा तुमच्याकडे जवस असले तर. तर जवसा चटणी ना खायला एकदम भारी लागते, बाजरी भाकर आणि जवसा चटणी. तर तुम्ही पण करून पहा. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि जवसा चटणी मी एका म्हणजे मोठ्या प्लेटमध्ये काढलेली होती, ती गार करायसाठी ठेवली होती. आता मी एका म्हणजे डब्यात काढून घेणार आहे आणि डबा पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. आणि आठ आठ एक दिवस तर सहज राहते ही चटणी, खराब नाही होत काही नाही होत. आणि व्यवस्थित जर ठेवली तर मग आठ दिवस आपण खाऊ शकतो. तर कुठं आपल्या प्रवासाला जायचं असलं किंवा वावरात कुठं बी आपण म्हणजे भाकरीसोबत खाऊ शकतो शकतो ही भाजी. आणि थोडीशी चटणी तेल टाकलं का मग एकदम भारी लागती. तर आवडला तर व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आम्हाला.